जय लक्ष्मी माता. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय तेरावा. श्री गुरूंच्या कृपेने विप्रवर्यांचा उदरशूळ केला. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धयोग्यांना नमस्कार केला व म्हणाले, महाराज, तुमच्या मुखातून गुरुचरित्र श्रवण करण्यात मला अलौकिक आनंद वाटत आहे. श्री गुरूंच्या लीला कितीही ऐकल्या तरी मनाचे समाधान होत नाही. माझी जिज्ञासा आणि ऐकण्यातली रुची उत्तरोत्तर वाढतच आहे. तरी कृपा करून नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा पुढील वृत्तांत सांगावा. नामधारकांचा मनोभाव जाणून सिद्धयोग्यांना परम संतोष वाटला. ते म्हणाले, नरसिंह सरस्वती प्रयागात काही काळ राहिले. तिथे त्यांनी माधव सरस्वतींसह एकूण सात जणांना अनुग्रह दिला. हे सर्व शिष्य अतिशय प्रज्ञावान व निष्ठावंत होते. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध ही त्यांची नावे होत. या शिष्यांना घेऊन श्रीगुरू दक्षिण यात्रेस निघाले. फिरत फिरत ते आपल्या जन्मगावी करंजास आले. तिथे आपल्या आई वडिलांना आणि भावंडांना भेटले. त्यांच्या आगमनाने गावकऱ्यांना खूप आनंद झाला होता. नरसिंह सरस्वती हे दत्त अवतारी आहेत या श्रद्धेने त्यांनी श्रीगुरूंची घरोघरी पूजा केली. आपल्या पुत्रांचा होत असलेला सन्मान पाहून माधव आणि अंबा यांना मोठे समाधान वाटले. त्यांनीही त्यांची भावभक्तीने पूजा केली. अंबा आपल्या पतींना म्हणाल्या, मी पूर्वजन्मी विद्वान आणि विश्वाला वंदनीय पुत्र व्हावा म्हणून श्रीपाद श्रीवल्लभांना विनंती केली होती. त्यांनी मला शिवजींची आराधना व प्रदोष पूजा करायला सांगितली होती आणि तुमचे मनोरथ पूर्ण होतील असा आशीर्वादही दिला होता. तो आशीर्वाद या जन्मी फलद्रूप झाला. श्रीपाद श्रीवल्लभ स्वतःच माझ्या घरी अवतरले. त्या दोघांनी श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाले, तुम्ही आमचा उद्धार करा. त्यावर श्रीगुरू म्हणाले, पुत्राने संन्यास घेतला की बेचाळीस कुळांचा उद्धार होतो. त्या सर्वांना ब्रह्मलोकी अढळ स्नान स्थान मिळते. त्याचे पूर्वज नरकात असले तरी ते ब्रह्मलोकी जातात. मी संन्यास घेतला आहे तेव्हा तुम्हालाही ब्रह्मपदच प्राप्त होणार आहे. तुम्ही आपल्या मुलांना सुखात आनंदात नांदताना पाहाल. अंतकाळी तुम्ही काशी क्षेत्री देह ठेवाल. ते ऐकून ती उभयता कृतकृत्य झाली. श्रीगुरूंना रत्नाई नावाच्या एक भगिनी होत्या. त्या त्यांना शरण गेल्या व म्हणाल्या, गुरुदेव, माझा उद्धार करा. मीही संन्यास घेऊन तपश्चर्या करू इच्छिते. तेव्हा ते म्हणाले, स्त्रियांनी पतींना शिवस्वरूप मानून त्यांची सेवा करावी, त्यातच त्यांना मोक्ष मिळतो. तुम्ही संसारच करा. त्या म्हणाल्या, गुरुदेव, तुम्ही त्रिकालज्ञानी आहात. कृपा करून माझे प्रारब्ध सांगा. ते म्हणाले, तुम्हाला तुमचे दूषित संचित कर्म अजून भोगायचे आहे.
पूर्वजन्मी तुम्ही शेजारच्या पतीपत्नीमध्ये भांडण लावून दिले होते. त्यामुळे कालांतराने तुमचेही पती तुमचा त्याग करून तापसी होतील. पूर्वजन्मी तुम्ही एका गायीला लाथ मारली होती म्हणून तुम्हाला कुष्ठ होईल. त्या रोगाने जर्जर झाल्यावर तुम्हाला माझे पुनश्च दर्शन होईल. मग तुम्ही दक्षिणेकडील भीमा अमरजा संगमावरील गाणगापूर नावाच्या क्षेत्री जा. त्या संगमाला पापविनाशी तीर्थ म्हणतात. त्यात स्नान करून तुम्ही पापमुक्त व्हाल. अशा प्रकारे भगिनींना मार्गदर्शन करून श्रीगुरू आपल्या शिष्यासह गौतमी म्हणजेच गोदावरी नदीच्या उगमस्थानी त्र्यंबकेश्वर क्षेत्री गेले. त्या तीर्थाचे महात्म्य पुराणामध्ये विस्ताराने सांगितलेले आहे. ते तुम्हाला थोडक्यात सांगतो, ऐका. शिवजींनी पुण्यसरिता गंगेला आपल्या जटामुकुटात धारण केले होते. त्या काळी गौतमांसह अनेक ऋषी त्र्यंबकेश्वराच्या परिसरात राहून तपश्चर्या करत होते. ते सर्वजण साळीची शेती करायचे. एकदा काही ऋषींच्या मनात गंगा भूलोकी आणली तर लोकांचे कल्याण होईल असा विचार आला. कार्य कठीण होते. गौतम ऋषी हे शिवजींचे परमभक्त होते. त्यांना संकटात घातले तर हे शक्य होणार होते. म्हणून त्यांनी योगबळाने एक मायावी गाय निर्माण केली. तिला भाताच्या लोंब्या खाण्यासाठी गौतमांच्या शेतात पाठवले. तिला घालवून देण्यासाठी गौतमांनी तिच्या दिशेने दर्भाची एक काडी भिरकावली. पण अन्य ऋषींच्या मायाशक्तीने त्या काडीचे शस्त्रात रूपांतर झाले आणि त्या शस्त्राघाताने ती मायावी गाय मरण पावली. गोहत्येचे पातक घडले होते. चिंतामग्न गौतमांनी पापनिष्कृतीसाठी प्रायश्चित्त विचारले असता ऋषीजन म्हणाले, तुम्ही गंगेला भूलोकी आणा. तिच्यात स्नान केल्याशिवाय तुम्ही शुद्ध होणार नाही. ते मान्य करून गौतमांनी प्रदीर्घ तपश्चर्या केली. तेव्हा प्रसन्न झालेल्या शिवप्रभूंनी त्यांना दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. ते म्हणाले, शंभू महादेवा, तुमच्या मस्तकावरील गंगा मनुष्यांच्या पापक्षालनासाठी त्र्यंबक क्षेत्री प्रकट करा. तेव्हा त्यांनी तिला अंशतः अवतीर्ण केली. गौतमांच्या प्रयत्नाने आली म्हणून तिला गौतमी नाव पडले. तिच्या पात्रात स्नान केल्याने मनुष्य पापमुक्त होतो असे तिचे थोर महात्म्य आहे. त्र्यंबकेश्वराहून निघालेले श्रीगुरू गौतमी तीरावरील तीर्थक्षेत्रे पाहत पुढे मंजरिका नामक गावी आले. तेथील माधवारण्य नावाचे एक भक्त त्यांची नित्य मानसपूजा करत असत. श्रीगुरूंनी त्यांना प्रेमाने दर्शन दिले. त्यावेळी आपल्या मानसपूजेतील गुरुमूर्ती साक्षात आपल्यासमोर उभी आहे हे पाहून त्यांना परमानंद झाला. त्यांनी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पावन चरणांना वंदन करून त्यांची भावभक्तीने स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी त्यांना मूळ दत्त रूपात दर्शन दिले आणि ही मानसरूपी पूजा सेवा तुम्ही नित्य करत राहा. तुम्हाला दत्तप्रभूंचे प्रत्यक्ष दर्शन होईल आणि ब्रह्मलोकी सद्गती मिळेल असा आशीर्वाद दिला.
तिथून श्रीगुरू गंगातीरावरील वासब्रह्मेश्वर क्षेत्री गेले. तिथे नदीमध्ये शिष्यांसहित स्नान केले. त्यावेळी पोटदुखी असह्य झालेले एक ब्राह्मण काठावर येऊन गडबडा लोळू लागले. त्यांचा जीव कासावीस झाला होता. त्यांना अन्न पचत नसे आणि भोजन केल्यावर पोटात प्राणांतिक वेदना होत असत. म्हणून ते महिन्याने या पंधरवड्याने भोजन करत असत. ते बहुधा फलाहारच करायचे. आदल्या दिवशी त्यांनी सणानिमित्त महिनाभराने मिष्टान्न भोजन केले होते. त्यामुळेच त्यांना हा त्रास होत होता. मी पूर्वजन्मी परोपकार केला नाही, अन्नदान केले नाही, अतिथींना भोजन दिले नाही, मातापित्यांना उपाशी ठेवून जेवलो, म्हणूनच या जन्मी हे भोग नशिबी आले, असे म्हणून ते स्वतःलाच दोष देत होते. शेवटी आत्महत्येशिवाय या जीवघेण्या व्याधीतून सुटका होणार नाही असा विचार करून त्यांनी पोटावर जड पाषाण बांधला आणि विषण्ण मनाने शिवनाम घेत नदीत शिरले. श्रीगुरू त्यांच्याकडेच पाहत होते. त्यांनी शिष्यांना पाठवून त्या ब्राह्मणांना बोलावून घेतले आणि म्हणाले, अहो, आत्महत्या करणे हा महादोष आहे. तुम्ही कशासाठी प्राणत्याग करत आहात? त्यांनी आपल्या उदरव्याधीबद्दल सांगितले. तेव्हा श्रीगुरूंनी त्यांना धीर दिला व म्हणाले, एवढेच ना, तुमचे दुखणे गेलेच म्हणून समजा. या व्याधीवर माझ्याकडे रामबाण औषध आहे. आता तुम्ही पोटभर जेवू शकाल. तुमचे पोट दुखणार नाही. ते ऐकून त्यांना बरे वाटले. त्याचवेळी एक ब्राह्मण गृहस्थ तिथे आले. ते ग्रामाधिकारी होते. त्यांनी श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाले, स्वामी, तुमच्या दर्शनाने मी पुनीत झालो आहे. श्रीगुरूंनी त्यांची विचारपूस केली तेव्हा ते म्हणाले, मी कौंडिन्य गोत्री ब्राह्मण आहे. माझे नाव सायंदेव. कांची हे माझे गाव. या गावात पोटासाठी नोकरी करत आहे. मी यवनाच्या चाकरीत असून एका वर्षापासून या गावाचा अधिकारी म्हणून कामकाज पाहत आहे. श्री गुरु म्हणाले, सायंदेव, हे विप्रवर्य पोटदुखीने बेजार झालेले आहेत. हे प्राणत्यागच करणार होते, पण मी थांबवले. हे भुकेलेले आहेत. तुम्ही यांना घरी न्या. यांना उडदाचे वडे, सांदणे व दुग्धमिश्रित पक्वान्नाचे उत्तम भोजन द्या. ते म्हणाले, स्वामी, मी यांना खाऊ घातले आणि यांचा प्राण गेला तर मला ब्रह्महत्येचा दोष लागेल. श्री गुरु म्हणाले, माझ्या वचनांवर संशय घेऊ नका. असे सांगितले जसे सांगितले तसेच करा. हे अन्न खाल्ल्यानेच हे ब्राह्मण व्याधीमुक्त होणार आहेत. ते म्हणाले, स्वामी, आज तुम्ही सर्वांनीच माझ्या घरी भोजन करावे अशी माझी इच्छा आहे. श्री गुरूंनी त्यांना संमती देताच ते आनंदाने घरी परतले. सिद्धयोगी पुढे म्हणाले, नामधारक, त्यावेळी आम्ही तिथेच होतो. स्नानसंध्याही नित्यक्रमे झाल्यावर श्रीगुरू आपल्या शिष्यांसह सायंदेवाकडे भिक्षेसाठी गेले. जठरशूळ झालेले ते विप्रही त्यांच्याबरोबर आले होते. सायंदेव आणि त्यांच्या पतिव्रता पत्नी जाखाई यांनी श्रीगुरूंची अत्यंत आदराने षोडशोपचारे पूजा केली. त्यांच्या सर्व शिष्यांनाही वंदन केले. त्यांच्या भावभक्तीने प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी त्या दाम्पत्यास संतती, संपत्ती व आयुरारोग्याचा आशीर्वाद दिला आणि तुमच्या वंशात गुरुभक्तीची परंपरा निरंतर चालू राहील असा वर दिला. त्या वरदानाने त्यांना अत्यानंद झाला. त्यांनी सर्वांना सुग्रास अन्नाचे भोजन दिले.
त्यांना आग्रहाने पोटभर खाऊ घातले. श्रीगुरूंच्या आज्ञेने ते ब्राह्मणही मनःपूर्वक जेवले आणि श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने पूर्णपणे व्याधीमुक्त झाले. त्यामुळे सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. सिद्धयोगी म्हणाले, नामधारक, अशा प्रकारे जे अन्न त्या ब्राह्मणांचे वैरी होते तेच औषध झाले. हा चमत्कार मी स्वतः पाहिला आहे. गुरुकृपेने जन्मांतरीचे दोष जातात, मग व्याधी कशी राहील बरे? अध्याय तेरावा समाप्त. श्री गुरुचरित्र कथासार यातील तेरावा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे आरोग्य प्राप्ती होईल. ज्यांना कोणाला पचनक्रियाबद्दल तक्रारी असतील त्यांच्याही त्या तक्रारी कमी होतील. श्री गुरुचरित्र कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ आलेले तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.